गुलाम म्हणजे नेमकं काय हे तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. गुलामीची नवी व्याख्या सांगायची आपल्याला गरज नाही, कारण भारताला गुलामीचा इतिहास आहे आणि याच गुलामीचा इतिहास पुढे घेऊन जाण्याचं काम सध्या महाराष्ट्र राज्य करतोय की काय असं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. नुकतंच कोल्हापूरच्या जिल्हाधिकाऱ्याने एक पत्र काढलेलं आहे आणि या पत्रामध्ये कोल्हापूरच्या जिल्हाधिकाऱ्याने असं म्हटलेलं आहे की इस्रायलला आपल्याला बांधकाम कामगार पुरवायचे आहेत आणि त्याचं प्रशिक्षण आपल्याला 3 दिवसाचं मिळणार आहे आणि ते शासनाच्या पैशानं दिलं जाणार आहे आणि हे बांधकाम कामगार पुन्हा ट्रेनिंग दिल्यानंतर यांना इस्रायलला बांधकामासाठी पाठवलं जाणार आहे. एका बाजूला जिल्हाधिकाऱ्यांचं हे पत्र येत आहे, तर दुसऱ्या बाजूला महाराष्ट्र शासनाने देखील जर्मनीमध्ये काही लोकांना व्यावसायिक रोजगार करण्यासाठी पाठवायचं ठरवलेलं आहे. आता याच्या खूप मोठ्या जाहिराती सुरू आहेत आणि या जाहिराती करून इथल्या भारतातल्या लोकांना तिथं पाठवलं जाणार आहे, पण कुठल्या पोझिशनसाठी पाठवलं जाणार आहे याचा विचार करणं तेवढंच गरजेचं आहे. महाराष्ट्र शासन शिक्षक, प्राध्यापक, डॉक्टर, इंजिनियर किंवा इतर जे काही चांगली पदं आहेत यातल्या कुठल्याही पदासाठी तुम्हाला जर्मनी किंवा इस्रायलला पाठवणार नाही. तर जेवढी काही गुलामीची पदं आहेत या सगळ्या गुलामीच्या पदासाठी तुम्हाला जर्मनीला पाठवलं जाणार आहे. तुम्हाला माहीत असेल की ॲलेक्स हॅलेनं एक पुस्तक लिहिलेलं आहे रूट्स, आणि या रूट्स या पुस्तकामध्ये त्याने ब्लॅक पीपल्सची हिस्ट्री मांडलेली आहे की ब्लॅक पीपल्सना कशा पद्धतीनं दक्षिण आफ्रिकेमधून अमेरिका, इंग्लंड सारख्या देशामध्ये घेऊन जायचे आणि तिथे गुलामीच्या विक्रीचा व्यवसाय व्हायचा. एखाद्या बोटीवरती 200 गुलाम भरले जायचे. ही बोट अमेरिकेच्या दिशेने निघायची आणि अमेरिकेमध्ये गेल्यानंतर हे गुलाम तिथे विकले जायचे. ज्या बोटीच्या माध्यमातून हे गुलाम अमेरिकेकडे जात होते ती बोट जर समजा तिच्यामध्ये काही बिघाड झाला किंवा त्या बोटीवर जेवढे काही गुलाम भरलेले होते त्यातले काही आजारी पडले तर हे सगळे गुलाम हे त्या समुद्रामध्ये फेकून दिले जायचे. त्यांना कसल्याही प्रकारचं लाईफ, लिबर्टी आणि प्रॉपर्टीचं प्रोटेक्शन तत्कालीन परिस्थितीमध्ये नव्हतं आणि म्हणून त्यांना थेट दक्षिण आफ्रिकेमधून उचललं जायचं आणि अमेरिकेमध्ये नेऊन विकलं जायचं आणि ते जर कामाचे नसतील तर त्यांना समुद्रात देखील फेकून दिलं जायचं. जर एखादी बोट बुडाली तरी त्यांच्या आयुष्याशी काहीही त्यांना देणं घेणं नव्हतं. अशा प्रकारची परिस्थिती तत्कालीन परिस्थितीमध्ये होती. रूट्स या पुस्तकामध्ये ॲलेक्स हॅलेने ही सगळी कहाणी मांडलेली आहे, आपण एकदा वाचली पाहिजे, कारण ही कहाणी वाचल्याशिवाय आपल्याला महाराष्ट्र नेमकं काय करतो आहे हे लक्षात येणार नाही. महाराष्ट्र शासनाने सध्या जर्मनीमध्ये आपल्याला पाठवायचं ठरवलेलं आहे, पण कुठल्या पदासाठी पाठवायचं ठरवलेलं आहे हे देखील आपण बघणं तितकंच गरजेचं आहे. तुम्ही जर महाराष्ट्र शासनाची ही जाहिरात बघितली असेल तर या जाहिरातीमध्ये काही पदांचा उल्लेख करण्यात आलेला आहे. ही पदे आहेत आजारी व वृद्ध व्यक्तींसाठी शुश्रूषा सेवक, दस्तऐवजीकरण करण्यासाठी संकेतीकरण, तृतीय पक्ष प्रशासन अशा प्रकारची ही पदं आहेत. त्याचबरोबर वेटर्स, सर्व्हर्स, स्वागत कक्ष संचालक, रिसेप्शनिस्ट, आचारी, हॉटेल व्यवस्थापक, लेखापाल, हाऊसकीपर, क्लीनर, त्याचबरोबर वाहन चालक, सुरक्षारक्षक, टपाल सेवक वितरक, सामान बांधणी, वाहतूक करणारे, विमानतळावरील सहाय्यक, स्वच्छताकर्मी, सामान हाताळणारे, हाऊसकीपर, गोदाम सहाय्यक, नळ जोडणी करणारे, वीट, फरशी, गवंडी काम करणारे, रंगारी काम करणारे, सुतार काम करणारे अशा प्रकारचे अनेक पदं यांनी याच्यामध्ये दिलेली आहेत आणि या पदाच्या भरतीचा निर्णय सध्या महाराष्ट्र गव्हर्नमेंटने घेतलेला आहे. यांना जर्मन भाषा शिकवली जाणार आहे. जर्मन भाषा शिकवण्यासाठी महाराष्ट्रामधल्या 100 केंद्रांना मंजुरी देखील देण्यात आलेली आहे आणि या 100 केंद्रांना महाराष्ट्र शासन पैसे देऊन यांना प्रशिक्षण देण्याची व्यवस्था करत आहे. जेवढे काही हे कामगार आहेत हे कामगार जर्मन भाषा शिकतील आणि जर्मनीमध्ये जाऊन तिथे हे काम करतील. पण काम कुठल्या पोझिशनचं असेल, याची पदं काय असतील हे त्यांनी जाहिरातीमध्ये सांगितलेलं आहे. परंतु ही पदं जी आहेत ही पदं जर आपण बघितली तर ही पदं सगळी गुलामीची पदं आहेत. आपल्याला माहिती आहे की गुलामीच्या विक्रीचा व्यवसाय प्राचीन कालखंडापासून चालत आलेला आहे. तुम्ही जर ग्रीक कालखंडामधला इतिहास काढून बघितला तर आपल्याला असं दिसेल की तिथं गुलाम ठेवण्याला मान्यता देण्यात आलेली होती आणि गुलाम विकत घेण्याचा अधिकार देखील तिथल्या जमीनदारांना होता आणि त्याच प्रकारची पद्धत जगभरामध्ये सुरू होती, पण आजही ती पद्धत सुरू आहे असं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि अशा पद्धतीला सपोर्ट करणारं एक राज्य म्हणजे महाराष्ट्र राज्य ठरतं आहे. महाराष्ट्रामधून इस्रायलला गौंडी कामगार, बांधकाम कामगार पोहोचले जाणार आहेत आणि जर्मनीमध्ये मी जे आत्ता तुम्हाला सर्व पदं वाचून दाखवली या सर्व पदांसाठी लोकांना तिथं पाठवलं जाणार आहे. खरं तर जर्मनीमधला GDP जो आहे किंवा आपण त्याला पर कॅपिटा इन्कम जर म्हटलं तर आपल्याला असं दिसेल की तिथल्या लोकांचं ते वाढलेलं आहे आणि त्याच्यामुळे तिथं घर कामगार करायला किंवा जे काही गुलामीची कामं आहेत ही कामं करायला माणसंच मिळत नाही आहेत आणि म्हणून आपल्याला आता इथून तिथं पाठवलं जाणार आहे. जर खरोखरच महाराष्ट्र शासनालाचा स्वाभिमान जागा असेल आणि त्यांना जर असं वाटत असेल की महाराष्ट्र हे जगभरामधलं नंबर 1चं लीडिंग स्टेट आहे असं जर वाटत असेल तर त्यांनी चांगल्या पदांची भरती जर्मनीमध्ये केली पाहिजे, इस्रायलमध्ये केली पाहिजे किंवा इतर जे काही देश आहेत त्या देशामध्ये केली पाहिजे. आपल्याकडे लाखो शिक्षकांचं ट्रेनिंग घेऊन लोक घरी बसलेले आहेत, प्राध्यापकांचं सेटनेटच्या परीक्षा पास होऊन लोक घरी बसलेली आहेत, PhD करून लोक घरी बसलेले आहेत, इंजिनियर्स आहेत, डॉक्टर्स आहेत, असे कितीतरी लोक आहेत ज्यांनी हाय क्वालिफिकेशन घेतलेलं आहे पण त्यांना जॉब नाही म्हणून ते घरी बसलेले आहेत. पण याची व्यवस्था मात्र महाराष्ट्र शासन करत नाही आहे. उलट जे शिकलेले लोक नाही आहेत त्यांना गुलाम म्हणून वापरण्याचा व्यवसाय आता सुरू करण्यात आलेला आहे आणि हे जे काही शिकलेले लोक आहेत त्यांना स्वाभिमानाची नोकरी देण्यामध्ये महाराष्ट्र सरकारला अपयश आलेलं आहे असं चित्र पाहायला मिळत आहे. जर खरोखरच महाराष्ट्राचा स्वाभिमान जागा असेल तर त्यांनी अशा उच्च शिक्षित लोकांना चांगल्या पदाच्या नोकऱ्या परदेशामध्ये मिळवून दिल्या पाहिजेत, परंतु हे महाराष्ट्र शासन करू शकत नाही कारण महाराष्ट्राला आता कसल्याही प्रकारचा स्वाभिमानच राहिला नाही.
एक प्रकारचे गुलाम या देशामधून त्या देशामध्ये पाठवण्याचं काम महाराष्ट्र शासनाने हाती घेतलेलं आहे. या महाराष्ट्राने आतापर्यंत जगभराला संत दिले, विचारवंत दिले आणि मोठमोठे नेते आणि डॉक्टर्स, इंजिनियर्स, सायंटिस्ट असं भरपूर काही जगभराला दिलं. पण आता मात्र या महाराष्ट्राला गुलाम देण्याची वेळ आलेली आहे, कारण हे महाराष्ट्राचं सपशेल अपयश आहे आणि महाराष्ट्राचा स्वाभिमान देखील संपलेला आहे. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन हे राज्य चालतं, त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यामधून अशा प्रकारचे गुलाम आता परदेशामध्ये पाठवण्याची वेळ यायला लागलेली आहे. आणि म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामधून आता जर्मनीमध्ये आणि इस्रायलमध्ये अशा प्रकारचे कामगार आणि गुलाम पाठवले जाणार आहेत. हे कुठेतरी महाराष्ट्र शासनाचं अपयश आहे, कारण महाराष्ट्र शासन तुम्हाला स्वाभिमानाची आणि सन्मानाची नोकरी देऊ शकत नाही. हे महाराष्ट्र शासनाचं सगळ्यात मोठं अपयश आहे. आणि म्हणून आपण कुठे ना कुठे याचा विचार केला पाहिजे की ज्या संतांची आणि महंतांची भूमी आहे, विचारवंतांची भूमी आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भूमी आहे, महात्मा ज्योतिराव फुलेंची भूमी आहे, राजर्षी शाहू महाराजांची भूमी आहे, अशा महान लोकांची ही भूमी आहे. आणि या भूमीमधून आतापर्यंत या संतांनी आणि विचारवंतांनी स्वाभिमान पेरलेला आहे, परंतु हा स्वाभिमान मात्र आता महाराष्ट्र शासनाने घाण ठेवलेला आहे. आणि याच स्वाभिमानी महाराष्ट्रामधून आणि ज्यांच्या नावाच्या घोषणा देत आम्ही मोठे झालो त्याच लोकांना हे शासन आता जर्मनीमध्ये गुलाम म्हणून पाठवायच्या तयारीमध्ये बसलेलं आहे. आणि म्हणून आपण याचा पुन्हा एकदा विचार केला पाहिजे की खरोखरच या नोकऱ्या स्वाभिमानाच्या नोकऱ्या आहेत का या नोकऱ्या गुलामीच्या नोकऱ्या आहेत. आपण जगभराला विचारवंत पुरवणार होतो, जगभराला आपण विद्वान लोक पुरवणारे लोक होतो, आता आपण गुलाम पुरवणारे लोक झालेलो आहे. एका बाजूला जाहिरात केली जाते की महाराष्ट्र हे राज्यामधलं, या देशामधलं सगळ्यात टॉपचं स्टेट आहे, सगळ्यात जास्त गुंतवणूक महाराष्ट्रामध्ये केली जाते, पण याच महाराष्ट्रामधले लोक जे आहेत त्यांना रोजगार मिळत नाही आणि त्यांना रोजगार मिळत नाही, त्यातली बेकारी कमी करावी, या लोकांना रोजगार द्यावा म्हणून कुठले रोजगार शोधले गेलेले आहेत तर जर्मनी आणि इस्रायलमध्ये बांधकाम कामगार, वृद्ध लोकांची सेवा करणारे कामगार, विटाचं काम करणारे लोक, झाडू पोछा करणारे लोक, अशा प्रकारचे लोक आता जर्मनीमध्ये पाठवले जाणार आहेत. आणि याला स्वाभिमानाने हजारो कोटींच्या जाहिराती देऊन शासन याच्या जाहिराती करते आणि तुम्हाला सांगते की आता महाराष्ट्र शासन महाराष्ट्रातल्या लोकांना जर्मनीमध्ये नोकऱ्या देणार. पण नोकऱ्या कुठल्या आहेत, या खरोखरच स्वाभिमानाच्या नोकऱ्या आहेत का, याचा विचार मात्र महाराष्ट्र शासन करत नाही, कारण महाराष्ट्राचा स्वाभिमानच संपलेला आहे. आपल्याला नेमकं महाराष्ट्र शासनाच्या या धोरणाबद्दल आणि या येणाऱ्या जाहिरातींबद्दल काय वाटतं हे सांगायला विसरू नका. खरोखरच या नोकऱ्या स्वाभिमानाच्या आहेत आणि सन्मानाच्या आहेत का, का पुन्हा एकदा आपण जगभराला गुलाम पुरवणार आहोत, नक्की सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.